श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मी चाललेली आहे आता, जेवण माझं सकाळी झालेलं आहे, तर आता मी चाललेली आहे जरा मार्केटला चाललो आम्ही. पूर्वा आली आहे, तिला काहीतरी, ती चालली आहे फिरायला, तर तिला जरा शॉपिंग करायची आहे. तर आम्ही आता चाललो आहोत शॉपिंगला. तर तुम्ही बघूया आजचा दिवस मग माझा कसा आहे तो, भेटूया आपण. पूर्वाला बघायचं आहे का? तर बघू शकता, ही बघा पूर्वा. पूर्वा तुम्हाला तर माहिती आहे, कॅमेरा समोर कधी यायला मागत नाही, अशीच आहे. तर आपण भेटूया, बाय. मला खूप झोप आली आहे, मी 4 वाजता उठली आहे. तर माझा बाबू पण ना आज लवकर उठलाय, 6 वाजता उठलाय, कारण की त्याची स्कूल होती 8:30ची. ॲक्च्युली डान्स प्रॅक्टिस
मस्ती कसा करतो हा? कुठे चाललाय सांग.
कुठे चाललाय?
अरे तू सांग कुठे चाललाय.
फिरायला चाललो. चल
फिरायला चाललाय.
सगळं करतो.
कोणाला बाहेर खायचं,
चला आता.
उठ बघू जरा, उठ.
बुट घालतो.
भेटूया आपण मार्केटमध्ये. मी आता आली बिल्डिंगच्या खाली, आता चालली मार्केटमध्ये. तर भेटूया आपण मार्केटमध्ये. आता मी टॅक्सी पकडते, टॅक्सी.
मध्ये पण बसणार ना. आणि हा प्रिन्स.
देवाच्या आशीर्वादाने टॅक्सी लवकर मिळाली. पण कसं आहे, टॅक्सी भेटल्यावरती जी मजा असते ती भारी असते, कारण की जोपर्यंत टॅक्सी भेटत नाही ना तोपर्यंत उन्हात उभं राहावं लागतं. तर मला खूप असं मग तोंड माझं बघायचंय उन्हात कसं होतं, असे रिएक्शन असतात उन्हात. पण आता आपल्याला टॅक्सी भेटलेली आहे म्हणून माझे रिएक्शन बंद आहेत आणि चेहरा माझा स्माइली आहे. कसं आहे माहिती का, मार्केटला चालली आहे, पूर्वाला जायचंय बाहेर, म्हणून पूर्वाला शॉपिंग करायची आहे. तर आता बघूया पूर्वाला काय शॉपिंग करायचं आहे. तसंच मी जाणार आहे ब्युटी सेंटरमध्ये, त्याच्यानंतर बघूया अजून तिथे काय काय आहे, थोडं फिरायचं आहे. आणि आज तुम्हाला पहिल्यांदा ब्लॉगमध्ये ना घरातून ते स्पॉटला जाईपर्यंत आणि स्पॉटवरून घरी येईपर्यंत सगळं बघायला भेटणार आहे, कारण की आज माझ्याबरोबर माझा मेन सूत्रधार आहे.
दीदीला ना एक बँक घ्यायचं आहे. तिकडे नंबर असले त्याला कनेक्ट करायचंय.
दीदी श्रीमंत आहे.
1 लाखाचा आहे. किती?
आता मी पोचली आहे मार्केटमध्ये. प्रिन्सला सुट्टी आहे, Saturday संडे सुट्टी असते. तर आम्ही आता निघालो आहोत मार्केटमध्ये. मार्केटमध्ये मी आली आहे, तर भेटूया आपण. चला, मी मार्केट फिरतोय. भुलेश्वरला आहे. दमली मी आता, खूप खूप दमली. ऊन भरपूर लागतंय, तरी पण फिरायचं आहे. फिरणं आपल्याला काय चुकत नाही. आणि बघूया आता, थोडं भूक लागली, पोटात गेल्याशिवाय काय एनर्जी येणार नाही. आता सध्या चालले ATM मध्ये पैसे काढायला, कॅश. बाय.
उन्हात चाललेत बघा सगळे. काय फिरायचं होतं. धडपडले.
भांड्याच्या दुकानात चला. चलो ATM मध्ये. खूप भूक लागली, शेवपुरी खायची आता. घरी जाऊन जेवायचं आहे, पण आता आम्हाला भूक लागली तर आम्ही शेवपुरी खाणार आहे. तर मग या शेवपुरी खायला. प्रिन्स आहे.
ते कंटाळलं खूप फिरून फिरून उन्हाने.
शेवपुरी शर्विलला खायची शेवपुरी, मला पण खायची. आता शर्विल खाणार आहे गोड शेवपुरी.
तुम्ही पण शेवपुरी शेवपुरी.
मी नाही सांगितले, आम्हाला सांगायचे.
वाव, एवढी सुंदर शेवपुरी होती, छान शेवपुरी खाऊन मस्तच. प्रिन्सने काय शेवपुरी घेतली नाही, त्यांनी नुसती शेव भेळ घेतली आहे. भेळमध्ये छान कैरी होती, मस्त वेगीत खाल्लेली आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अप्रतिम. या मग शेवपुरी खायला. तर आता मी चाललेली आहे आतमध्ये, होलसेल मार्केट आहे, मार्केटमध्ये चाललो आहे. पूर्वाला काहीतरी छान छान क्लिप त्यांनी बघितले होते, ते तिला घ्यायचे आहेत म्हणून आम्ही आतमध्ये आलो. पण आतमध्ये गाईज एवढी जाम गर्दी होती, तुम्ही बघू शकता. कारण की हळदी कुंकूचं सीझन चालू आहे, तर बायका आलेल्या सगळं हळदी कुंकवाचं खरेदी करण्यासाठी. तर आपल्या मस्त डझन डझन भेटत होत्या, आपल्या मस्त डझन डझन घेत होत्या. तुम्ही ती गर्दी बघताच आहे. त्याच्यामध्ये पूर्वाला काहीतरी भेटलंय, तिला जे हवं होतं ते घेतलं आम्ही. आणि तुम्ही मार्केट बघू शकता किती गच भरलेलं आहे. तर मी तिला बोलते, चल बाई आता बाहेर पड, खूप गर्दी झाली आहे. तरी पण आमचं बघायचं काय सुटत नव्हतं. पूर्वाने ते क्लिप बघितले, मस्त फ्लावरसारखी क्लिप होते, सुंदर असे क्लिप होते. तर आता ते बघता बघता आता आम्ही बाहेर पडणार आहोत. त्या गर्दीत मला ना जाम इरिटेट झालेलं. तर समोरच बॅक साईडनी बाहेर पडायचं होतं, तर आम्ही न फिरता मी प्रिन्सला घेतलं आणि तसंच सरळ सरळ आम्ही पुढे बॅक साईडनी, पण तरीसुद्धा मागे जाऊन आम्ही बघायची सवयच असते ना बायकांना. तो नेकलेस होता, छान होता. तर पूर्वा हे सगळं बनवते ना, म्हणून मी पूर्वाला बोलली की तू हे बनवशील का माझ्यासाठी? तर ती बोलली बनवते. तर मग ती बोलली चला. मग तिथून आम्ही निघालो. पुढेच आहेत अजून दुकानं, ती काय संपतच नाहीत. तर मग तर सांगते की अरे चला चला, नाही पण आमचं बघायचं. आणि लेडीज तुम्हाला तर माहिती आहे, एकदा घुसली मार्केटमध्ये तर काही घेतल्याशिवाय बाहेर येतच नाही. शेवटी अक्षरशः लेकाने माझा हात धरून, मम्मा चल आता बाहेर. एवढं सुंदर सुंदर लेस होत्या, तर आम्हाला काय पुढे जावंसं वाटलं नाही, म्हणून मी हातात घेऊन बघितल्या. पूर्ण आपण सहावारी साडीला लेस लावू शकतो अशी लेस होती, ब्लाऊजची पण आणि पूर्ण साडीची पण. ही जी बघितलेली लेस मला छान खूप आवडली. त्यांनी मला सांगितले 350 रुपये, मी तिला सांगितलं 150ला. ती बोलली नाही होगा मॅडम. तर मी बोलली ठीक आहे छोड दो. फिर मग आम्ही निघालो पुढे.
तर जाम ऊन लागत होतं. माझा प्रिन्स सांगतो लिंबू सरबतच पियायचं आहे, म्हणून आम्ही तिथे होते एक काका, आम्ही त्यांच्याकडे पियायचो, मग आम्ही तिथे जाऊन पियालो.
लिंबू सरबत.
तर तिथे एवढं ऊन होतं की अक्षरशः थांबवत नव्हतं. पण त्या काकांनी छत्री लावली, त्या छत्रीच्या खाली कसं तरी कोचून कोचून आम्ही राहिलो.
हा पिणार तू? मला थंड पियाला मला हे होतं.
मग त्याच्यानंतर तुम्ही बघाच प्रिन्सची फरमाईश चालू आहे.
आला काय मग?
त्याला लिंबू सोडाच पियायचं, तुम्ही दोघं पिया. ए दीदीला देशील ना बाळा? अरे खूप असतं ते, वाया जाईल. हा नाही पिणार. ऊन आणि शेवपुरी पोटात गेली आहे, पण आता उन्हाने मला तहान लागली आहे. मी आता लिंबू सरबत पिणार आहे. लिंबू सरबत नाही पिणार आहे, लिंबू सोडा पिणार आहे. तर बघू शकता लिंबू सोडा.
हे काय सारखं तर सोडा हातात आल्यावर पण काढूया मग.
दे बरं जरासं व्हिडिओ काढते. झिंझिन आले झिंझिन.
हाँ, ये मैडम सुनो, ये ठंडा गर्म है, लीक प्रूफ है, एयर टाइट है।
लावून
ऐसा करेगा लीकेज गिरेगा नहीं पानी डाल के। पानी है तो चेक करा के दूंगा।
400 बोलले ना? 400 बोला ना?
450।
400, 450.
वो फेकम फेकम वाला काम नहीं।
वॉटर टम्बलर होता तो सांगते फेका फेकी वाला भी मिलता है. मैंने उसको बोला कि हमको फेका फेकी वाला नहीं चाहिए, हमको भी अच्छा ही चाहिए. चलो बाय. चला मग आता आपण जाऊया. पोहोचलो आपण क्रॉफर्ड मार्केटमध्ये. जिथे मी लिंबू सरबत पिले तिथे आम्ही पाय ठेवला होता क्रॉफर्ड मार्केट. आता आम्ही चाललो ब्युटी सेंटरमध्ये. तुम्ही बघू शकता तर या ब्युटी सेंटरमध्ये. तर आता मी ब्युटी सेंटरच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि तिथे ना ॲक्च्युली सॉरी गाईज, तिथे शूट करायला नव्हतं, कारण की तिथे बोर्ड लिहिला होता की ते तुम्ही व्हिडिओ वगैरे काढला तर फोन फाईन आहे. त्याच्यामुळे तरी पण शर्विलने लपून लपून जेवढं होईल तेवढं काढलं. त्याच्यानंतर एक त्याला बोलत होती, नाही नाही मेरा फोटो मत लेना. तर त्याच्यानंतर शर्विलने बंद केला. तर तुम्ही पुढे बघाच, जेवढं भेटलं तेवढंच काढलं आहे.
हे नाही सांगितलं हा की व्हिडिओ मेरा मत निकालो.
तर अशा प्रकारे मी ब्युटी सेंटरमध्ये जाऊन कॅरेटिनचा शॅम्पू घेण्यासाठी एवढं वर जावं लागलं मला.
हा
ठीक आहे, चालतच चालत राहायचंच आहे आपल्याला, हे जीवन आहे, जगायचंच आहे. तर या मग ब्युटी सेंटरमधून आता बाहेर पडलो आहे आणि प्रिन्सला काहीतरी खेळणं घ्यायचं आहे म्हणून आता आम्ही चाललो सस्ती दुकान. पण काय सांगू ना, हा त्याच्या दीदीला खेचून खेचून ह्या दुकानात त्या दुकानात शेवटी शेवटी अक्षरशः ना वैतागली, चला बाबा पुढे, एकतर मला कंटाळा आलाय.
हैराण झाले मी, हैराण.
खरंच ही पोरं ऐकत नाहीत.
किती सतवलं याने मला बापरे.
शेवटी त्यांना मी पुढे ढकललं आणि चला बोलली. तुम्ही बघा इथे एवढी गर्दी आहे, तरी त्या गर्दीत त्याला इथे जाय तिथे जाय, त्याला जायचंच आहे सस्ती दुकानमध्ये.
प्रिन्स, तुला काय हवं आहे ना ते तू घे.
तर आता मी चालली आहे सस्ती दुकानात. ते दुकान पण ॲक्च्युली आम्ही ना तिथून गेलो होतो, पण तिथून न जाता मी बोलली काय नको घ्यायला.
घुमून फिरून ते आता गल्लीत आले.
पण पप्पांचा फोन आला त्याच्या की गप्प बस, मी तुला पैसे पाठवलेत, तू त्याला जाऊन काहीतरी खेळणं घे.
दमली यार. आता जरा जातो आम्ही. प्रिन्स सस्ती दुकानमध्ये चाललाय. त्याच्या पप्पाने त्याला पैसे पाठवले जीपेला, मला जीपेला पैसे पाठवले. तर पुढे बघू शकता सस्ती दुकानमध्ये चाललो आम्ही. तर आता जाऊया आपण सस्ती दुकानात.
लिफ्टमध्ये 5व्या मजल्यावर जायचं. सस्ती दुकान.
दुसरा मसला बघतोय ना नंबर. अरे नंबर
झाली शॉपिंग, जाम जाम शॉपिंग जाम झाली आहे. बॅग पूर्ण भरली आहे शॉपिंगनी. आता प्रिन्स पण अगदी वैतागलाय. ॲक्च्युली जेवायच्या टायमाला आम्ही शेवपुरी वगैरे खाल्लं, ठेवले बॅगेमध्ये.
माझे कार्ड कुठे आहेत? दे, दाखवतो.
तर आता विचार करायला आता घरी जायचा.
अरे दाखव
घरी जाऊन भूक तर नाही आहे, कारण की आभार सभार खाऊन पोट भरलेलं आहे.
मम्मी, दाखवतो ना मम्मी.
मग आता घरी जाऊन जेवलो तर जेवणार, पण थोडं मी आता पहिलं रिलीफ होणार. बाबा दमली मी आता. आता चाललो आपण टॅक्सीत बसायला. तर गाईज पूर्ण मार्केट फिरलोय. फार फार लवकर आलो होतो म्हणून दुपारच्या किती वाजलेले आता दुपारी?
3:33, 333 झाले बघा.
ओ my God, 333 झालेले आहेत. 3:33 झालेत. आता आम्ही घरी चाललोय. जेवायचं आता बघूया घरी गेल्यावर. आणि प्रिन्सनी माझ्या हे घेतलंय तर तुम्हाला दाखवायचंय बघा. हा कार्ड. अशा प्रकारे आता मी पूर्ण सकाळपासून आम्ही फिरत होतो. आता आम्ही घरी चाललोय. तर मग भेटूया आता आपण डायरेक्ट घरी.
दमली मी. बॅग बिग पूर्वाला दिली, बोली घे तू. पूर्ण पूर्ण मी दमलेली आहे. एवढी फिरवलंय ना मला पूर्वाने, खूप फिरवलंय.
शरीर मी मारेन.
आम्ही 10:30ला निघालेलो घरातून. आत्ता बरोबर 4ला 5 मिनिटं असताना आम्ही घरात पोचलोय. आणि आता ह्याच्या पुढे पण मला आता जेवण वगैरे बनवायचं आहे. आता सध्या जेवायचं आहे आम्हाला. 4 वाजता भेटूया. चलो बाय.